नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, राहुलपर्यंत पोलिसांचा हात पोचला. शेवटी पोलिसांनी सगळ्यांसमोर त्याला खेचून आणलं आणि सगळ्यांसमोर कबुली जबाब द्यायला लावला. तेव्हा तो सगळ्यांना सांगत असतो, नाही, मी असं काहीही केलेलं नाही, माझ्यावर चुकीचा आरोप लावला जात आहे. पण सरोज मात्र खूप चिडलेली असते. माझ्या मुलाच्या जीवावर उठला, चांदेकरांच्या वंशाला मारायला निघाला, कशासाठी? ह्या प्रॉपर्टीसाठीच ना. सगळेजण त्याच्यावर रागवतात. तू असं वागशील असं कुणाला वाटलं नव्हतं म्हणत प्रत्येकजण त्याच्यावर नाराज होऊ लागतं. आणि तो सगळ्यांसमोर हात जोडून विनंती करत असतो, हे सगळं मी एकट्याने केलेलं नाही, तर नाही नाही माझ्यासोबत होती, तिलाही घ्या, ती का लपून बसली आहे. मम्मा मम्मा म्हणत तो वाचव मला असा हाक मारू लागतो. मग त्याची आईही धावत येते. तर सगळ्यांसमोर तो हात जोडून म्हणतो, मी असं काही केलेलं नाही, मला वाचवा, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. त्यावेळेला नैना त्याला शुद्धीवर आणते, उठवते आणि झोपेतनं उठल्यावर विचारते, कुठलं स्वप्न पाहत होता. तेव्हा त्याच्या लक्षात येतं आपण जे पाहिलं ते स्वप्न होतं. मग तो तिला म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळेच झालं आहे. आणि तो मग झोपतो. नंतर आपल्याला हेही पाहायला मिळतं, रात्रीचा कलाला फार चिंता असते, ती म्हणजे अद्वैतची. अद्वैतवर नक्कीच कोणतरी हल्ला केला आहे, पण कोणी ह्याच गोष्टीत ती सकाळपर्यंत गुंगलेली असते. त्यावेळेला आबा तिला हाक मारतात, पण तिचं अजिबात लक्ष नसतं. ती त्याच टेन्शनमध्ये असते की नक्कीच कोणतरी त्याला मारण्याचा आपणहून स्वतःहून प्रयत्न करते जाणून बुजून. पण हे सगळ्यांसमोर सांगावं कसं? आबा तिला म्हणत असतात, मला चहा नाश्ता घेऊन ये, मी बसतो इकडे. मग ती आबांना हो बोलते. आता आबांना हे सगळं कसं सांगू? आता कला विचार करू लागते, आबांना ही गोष्ट सांगायला हवी, सगळ्यांनाच ही गोष्ट कळायला हवी, पण एकेकाला कसं सांगणार? म्हणून ती सगळ्यांसमोरच आता हा विषय काढते. ती सगळ्यांना सांगते की मला असं वाटतं की कोणतरी जाणून बुजून अद्वैतला हानी पोचल असं करत आहे. आणि हेही लक्षात घ्यायला हवा की त्यालाही बेशुद्धही केलं होतं अवॉर्ड फंक्शनला जाण्याआधी. याचा अर्थ कोणतरी त्याच्यावर खूप जळतं, त्याचं जीवावर उठले, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. त्यावेळेला अद्वैत तिला म्हणतो, तू ना फार विचार करते आणि काहीही विचार करत आहे, असं काहीही नाही, तू हे सगळं टेन्शन सोडून दे. पण ती म्हणते, नाही, मला तुझी खूप काळजी आहे, तुझ्या जीवाला काय झालं तर माझं कसं होईल, असं म्हणते. परत सगळ्यांसमोर सावरून बाजू बोलत असताना ती म्हणते की आम्हाला सगळ्यांना तुझ्या जीवाची काळजी आहे, नक्कीच तुझ्या जीवावर कोणतरी उठलं आहे हे माझ्या लक्षात येतं. पण सरोज म्हणते की ही बहुतेक याच्या प्रेमात पडली आहे, हिची एवढी काळजी, हे सगळं जर अद्वैतला आवडायला लागलं, अद्वैत पण तिच्या प्रेमात पडला तर ती लगेचच तो विषय तिथं खांडून टाकते आणि म्हणते की खरं तर तूच माझ्या मुलाच्या जीवावर उठली आणि आता कुणावर तरी आरोप लावते, असं म्हणत आता बंद कर हे विषय असं म्हणत ती तिथून तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे रोहिणीला मात्र टेन्शन येतं, आता जर ही ह्या सगळ्या गोष्टींच्या खोलापर्यंत जाऊ लागली तर नक्कीच राहुल सापडला जाईल. राहुलला ती रूममध्ये बोलवते, त्याला सांगते या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी आता पटकन काहीतरी कर, नाहीतर ती कला तुझ्या गळ्यापर्यंत पोचली तर तुला घराच्या बाहेर काढायला एक मिनटंही कोणी घरातले मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा स्वतःसाठी तरी तुला काहीतरी करावं लागेल, नाहीतर तुला ह्या घरात स्थान राहणार नाही. तू जर ह्या गोष्टीत अडकलास तर तुझं काही खरं नाही आणि पुढचा प्लॅन करताना मला विचारून कर, नाहीतर तुझी नेहमीची सवय जाते सरळ तू संकटामध्ये, तेव्हा मला विचारल्याशिवाय काहीही पाऊल उचलायचं नाही, असंही ती त्याला सल्ला देते. इकडे संगीता मात्र टेन्शनमध्ये असते.
आपल्या मुलीवर इतका मोठा आरोप आला आहे, ती याच्यातनं कशी बाहेर पडेल, दरवेळी तिच्यावरच कशी संकटं येतात म्हणून चिंतित असते. काजलच्याही लक्षात येतं. काजल तिच्या आईची मन हलकं करण्यासाठी तिला वेगवेगळ्या विषयांमध्ये गुंगू लागते. आपला नवीन बिझनेस सुरू होईल, आपण एवढे कस्टमर गोळा करू, हे करू, ते करू, विषय काढत असते. पण तिच्या आईचं कशातच लक्ष लागत नाही. ती म्हणते माझं आता काहीच बिझनेसमध्ये करण्यामध्ये मूड नाही, कारण माझं सगळं लक्ष ते लागलं आहे ते माझ्या कलाकडे, कलाचं कसं होईल म्हणून मला टेन्शन आलं आहे. मग ती तिच्याशी बोलत असताना पाठीमागनं सोहम येतो. सोहमही मग त्यांना म्हणतो, बरं वाटतंय ना, तुमची चौकशी करण्यासाठीच मी इथं आलो आहे, तुम्ही आता बऱ्या आहात ना? तेव्हा ती म्हणते हो मी ठणठणीत आहे. तेव्हा तो म्हणतो वाटत तर काही नाही. ती म्हणते मला ना सारखी कलाची काळजी असते, तिकडे काय चाललं आहे मला काहीच कळत नाही, मला सतत तिचाच विचार डोक्यात असतो. तेव्हा तो म्हणतो तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही ठीक आहे, आम्ही प्रत्येकजण कला वहिनीच्या बाजूने आहोत, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना दिलासा देत तो पुन्हा निघून जातो. इकडे सरोजच्या डोक्यात तीच गोष्ट असते की माझ्या मुलाला ही जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते, पण ह्या मुलीला आता माझ्या मुलापासून दूर कसं ठेवू ह्या विचारात ती पुन्हा तिथे गुंगलेली असताना रोहिणी तिचे कान भरायला येते. पाहिलंच ना, ती मुलगी तुझ्या मुलाच्या किती जवळ जाण्याचा प्रयत्न करते, तुला काहीतरी करायला हवं. तेव्हा ती म्हणते हो मलाही समजत आहे, पण आता काय करावं सुचे ना. तेव्हा तू तिला एकदा बोल, तिला आठवण करून दे की तुझ्या मुलापासून तिने लांब राहायला पाहिजे असं. मग अंजूला सांगून कलाला बोलवून घेते आणि कलाला मग आठवण करून देते, तू मला चिठ्ठी लिहून दिली आहे, तू त्याच्यावर सही केली, विसरली नाहीस ना? तुला आठवण करून देण्यासाठी सांगते, माझ्या मुलापासून दूर राहायचं, त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्नही करायचा नाही, असा विचारही डोक्यात आणायचा नाही, असं म्हणत तिला ती दोन चार शब्द बोलते. कला मात्र म्हणते आम्ही देवा ब्राह्मणांच्या समोर लग्न केलं आहे आणि तुम्ही कसं म्हणतात की आमचा काही संबंध नाही, तो माझा नवरा आहे, त्याच्यावर जर काही संकट येणार असेल तर मी बोलेल आणि त्याच्यासाठी मी आवाज पण उचलेलच, त्यामुळे मला तुम्ही कोणीही काही सांगायचं नाही की मी त्याच्या किती जवळ जायचं आणि किती नाही, असं बोलून ती तिच्या रूममध्ये निघून येते. आणि इकडे अद्वैतकडे पाहते तर अद्वैत त्याचा त्याचा कामात किती रमलेला आहे, त्याला काही घेणं देणं नाही काय घडत आहे, मलाच याची एवढी काळजी का वाटते असं कला विचार करते. खरंच मी याच्या प्रेमात पडले का, हाही प्रश्न ती स्वतःला विचारते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, पोलिसांसमोर राहुल प्रेस कंट्रोलवाला उभा करतो, याने पेस्ट कंट्रोल केलं आणि त्यामुळे केकलाही विषबाधा झाली, तेच केक खाऊन उंदीर मेले. पण तू कधी केलं असं म्हटल्यानंतर तो म्हणतो की त्या दिवशी मला तिथे झुरळ दिसली, मी तुम्हाला न सांगताच पेस्ट कंट्रोल करण्याचा निर्णय घेतला आणि मी स्वतःच विसरून गेलो होतो, त्यामुळे सांगायचं विसरलो. पेस्ट कंट्रोलवालाही सांगतो हो त्या केकवरतीही फवारणी मीच केली होती. पुढे मग कला येते आणि कला म्हणते 2 दिवसापासून माझ्या एवढे आरोप लावले जात आहे की मी विष घातलं, तेव्हा तू बोलला नाहीस, आत्ताच तुला हे कसं सुचलं? आता ह्या प्रश्नाने सगळ्यांच्या मनात तोच विषय आला आहे की 2 दिवस हा गप्प का होता? आता राहुल ह्या गोष्टीला काय उत्तर देईल, रोहिणी ही या गोष्टीची सावरासावर कशी करते, हे सगळं पाहणं खरंच रोचक ठरणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.